नाही, नेहमीच आखिल भारतीय विद्यार्थी परिषद विद्यापीठांमध्ये विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर सातत्यानं काम करणारी, लढणारी एक विद्यार्थी संघटना म्हणून पाहिलं जातं आणि स्वाभाविकपणे मतदारांमध्ये ABVPच्या संदर्भात त्यांच्या कामाच्या विषयी एक विश्वासार्हता आहे आणि त्याच्यामुळं निश्चितपणे आम्ही भारतीय जनता पार्टी महायुती सारे ABVPच्या पॅनलच्या पाठीशी उभे आहोत. मोठ्या प्रमाणावर आमचे कार्यकर्ते मतदान करतायत आणि निश्चितच या सिनेटवर आमच्या ABVPचा झेंडा फडकेल अशा प्रकारचा पूर्ण आत्मविश्वास आमच्या मनामध्ये आहे.
सर, अक्षय शिंदेवर विरोधक टीका करत आहेत त्याच्याबद्दल.
आता विरोधकांना लाज वाटली पाहिजे. ज्या वेळेला फाशीची शिक्षा देत होते, द्या असं मागणी करत होते आणि आता जर पोलिसांनी बचावासाठी त्या ठिकाणी एन्काउंटर केला असेल तर त्याचं तुम्हाला दुःख कशाला पाहिजे? लोकांच्या मनामध्ये अक्षय शिंदेच्या विषयी आक्रोश होता आणि जर अक्षय शिंदेला त्या ठिकाणी एन्काउंटर बचावात्मक त्या पद्धतीत जर केला असेल तर तुम्हाला दुःख व्हायचं कारण नाही आणि जर होत असेल तर तुमचं सगळं नाटक होतं हे पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या जनतेसमोर आलेलं आहे.